धरती है जठे चांदी रो आसमां, रंग रंगीलो रस भरियो मारो प्यारो Rajasthan, प्यारो Rajasthan. केसरिया बालम जाड़ी रा डोला, केसरिया बालम।
One welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर येस, आज आहे डे सिक्स आणि आम्ही आहो उदयपूरमध्ये. कालच आम्ही उदयपूरला आलो आणि मार्केटमध्ये सुद्धा एक्सप्लोअर केलं. तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं सुद्धा असेल. हो, चाललो बाहेर चाललो म्हणजे आम्ही मॉललाच जातो, मॉलमध्ये नाही चाललो. आज आम्ही सगळ्यात पहिले आम्ही चाललो आहे सिटी पॅलेस बघायला आणि इथून सिटी पॅलेस सेवन किलोमीटर्स आहे आणि मे बी तिथे तीन ते चार तास लागतात पूर्ण सिटी पॅलेस बघायला. तर तो बघायचाच आहे because खूप वर्षांपासून अशी इच्छा होती की सिटी पॅलेस बघायचा होता आणि आज ते कंप्लीट होईल ती विश, because खूप सुंदर आहे सिटी पॅलेस, बघण्यासारखं आहे ती प्लेस. तर म्हणून मग आज तिथे जाऊ आणि अजून दोन एक दोन स्पॉट्स आहेत ते कव्हर करू. तर इथून पुढे आज काय होईल सगळं तुमच्याबरोबर शेअर करू. आणि उदयपूर सिटी ना थोडी आम्हाला स्लो वाटत आहे ॲज कम्पेअर टू जयपूर. तर वाटलं की उदयपूर जयपूरसारखंच असेल because जसं ऐकलेलं होतं तसं, पण तसं काही नाही आहे. जयपूर कॅपिटल आहे राजस्थानचं, तर ते ॲक्च्युअलमध्ये कॅपिटल वाटते आणि इथे राजस्थानी टच तर नाही आहे बिलकुल. असं वाटतं की आपला महाराष्ट्रच आहे, तर राजस्थानी टच तर अजूनपर्यंत फील नाही झाला आम्हाला. जिथनं आम्ही आता आलो सगळे जोधपूर, जैसलमेर हे सगळं बघून, तर तिथे टिपिकल राजस्थानी कल्चर होता. इथे तो नाही आहे, इथे मारवाडी कल्चर जास्त आहे, म्हणजे जो आपल्याकडे बघायला मिळतो महाराष्ट्रामध्ये तो. आणि भरपूर सारी शॉपिंग केलेली आहे घरच्यांसाठी, आमच्यासाठी. तर हे सगळं मी तुम्हाला घरी गेल्यावर एक सेपरेट ब्लॉग त्याच्यावर देईल आणि सगळं तुमच्याबरोबर शेअर करेल.
स्पेशली आई बाबांसाठी.
काय स्पेशली आईबाबांसाठी, because आम्हाला आईबाबांसाठी जे घ्यायचं होतं ना ते भेटलंच नाही. म्हणजे ते ते त्यांच्याकडे ऑलरेडी आहे आणि ते त्यांनी आताच घेतलेलं आहे, म्हणून मग आम्ही काही घेतलं नाही. म्हणून आईंसाठी जी वस्तू आम्ही घेणार आहे ना, आई ते बघून खूप खुश होणार आहे. <laughs> तर ते मे बी आज घेऊ, म्हणजे आज रात्री घेऊ, because उद्या आम्हाला इथनं पुढे आता निघायचं आहे. आजचा लास्ट डे आहे आमच्या टूरचा. <laughs> तर चला चला.
आणि बाहेर वेदर जे आहे ना, वेदर इतकं थंड आहे. काल रात्रीचे टेम्परेचर होतं अराउंड फोर्टीन डिग्री सेंटीग्रेड होतं आणि आता अठरा आहे. आम्ही एक्सपेक्ट नव्हतं केलं की उदयपूरला इतकी थंडी राहील म्हणून, पण दोन दिवसापासून इथे कंटिन्यू पाऊस आहे, त्यामुळे वातावरण पूर्ण थंड झालेलं आहे. आता क्लाउडी आणि फॉगी वेदर आहे. तर बघूया बाहेर किती थंडी आहे, कारण रूममध्ये तर लागत होती. आम्ही विदाऊट फॅन झोपलेलो होतो.
डान्स कर ना, कर ना, आता तू करत होती ना, कर ना.
मी आलेलो आहे एका मार्केटमध्ये, जिथे जसं हे बाबूजी जोधपूर स्वीट्स आहे, असे स्वीट्स आहे, नमकीन्स आणि भरपूर काही खाण्याच्या गोष्टी आहेत. तर बघू काय काय आम्हाला नाश्त्यामध्ये मिळतं. थंडी भरपूर आहे आणि पूर्ण क्लाउडी वेदर आहे. कुठे खायचं? चल चल ना. हे जे एम डी जगदीश मिष्ठान भंडार हे एक फेमस आहे आणि तिकडे आहे, चल मागून बरकारी, आणि तिकडे आहे जोधाना, तिथले स्वीट्स खूप छान आहेत. कुठलं कुठे चालतंय? चला तर जोधाना स्वीट्स मध्ये आम्ही आलेलो आहे. कचोरी दिसत आहे, पॅस कचोरी आहे काय ते? चला तर दोन पॅस कचोरी आहे, जियानाचा ढोकळा. चला यांचं वर रेस्टॉरंट सुद्धा आहे, छान आहे ना.
बट हल्दीरामला बीट नाही करत.
हल्दीरामला बीट नाही करू शकत. <laughs> आम्ही ट्राय केली पॅस कचोरी आणि ढोकळा, पण आपल्या नागपूरलाच सुंदर पॅस कचोरी भेटते. यांच्यामध्ये त्या कांद्यासोबत आलूचं भरीतसुद्धा होतं, त्याच्यामुळे टेस्ट काही वेगळी लागली. बट आपल्याला सवय असते प्रॉपरली एकदम प्रॉपर कांद्याची चव जी असते आतमध्ये कचोरीमध्ये, तर त्याची सवय असते, पण इथे ती नव्हती. कचोरीचा साईज मोठा होता आणि ढोकळासुद्धा ते पाणी जे टाकतात ते भरपूर प्रमाणात होतं. जियानासाठी घेतलेला आहे प्लेन डोसा आणि आम्ही दोघांनी खाल्ली कचोरी. चला तर मग आता जाऊ आम्ही सिटी पॅलेसकडे, तिथे गाडी पार्क करू. जियाना तोपर्यंत करेल तिचा नाश्ता आणि मग सिटी पॅलेस एक्सप्लोअर करू.
चला तर दीपाली गेली आहे इथे तिकीट काउंटरला तिकीट काढायला आणि तिकीट कलेक्ट करू, त्याच्यानंतर पॅलेसमध्ये जाऊ. ॲज वेल ॲज पार्किंगची सुद्धा इथेच तुम्हाला तिकीट मिळून जाईल. काय आहे ते तिकीटचा रेट?
तिथे फोर फिफ्टी अडल्ट आहे, स्टुडंटला दोनशे आहेत आणि पाच वर्षाच्या वर फुल तिकीट लागते लेकरांची, हिचं फ्री आहे.
बर,
आणि कार पार्किंग आहे थ्री फिफ्टी रुपीज.
अच्छा, हे व्यवस्थित ठेव सगळे डॉक्युमेंट्स. हे घे. चल
<laughs> चला.
चलिये चलिये. छान वाटत आहे का?
हम्म.
म्हणजे ऊन नाही आहे त्यामुळे.
नाहीये पण ना प्रणव, आपली सेल्फी स्टिक पाहिजे होती आता.
हो, गेली आपली सेल्फी.
<laughs> आमची सेल्फी स्टिकच राहून गेली तोलजी का झालरामध्ये, त्याच्यामुळे खूप जरा प्रॉब्लेम होतो.
कोणता लेक आहे हे? पिचोला. पिचोला.
आता फोटोच काढायला कोणी नाहीये.
<laughs> चला चला भेटू, बाय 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 करून दे. <laughs> हा पार्सल राहतोच आमच्या जवळ.
ती आम्हाला एकही फोटो काढू देत नाही. प्रत्येक फोटोमध्ये मध्ये येते, म्हणते नाही मलाही काढायची आहे तुमच्या बरोबर फोटो.
नेक्स्ट टाइम ठेवून देऊ हिला घरी यायला. है ना?
आणि सिटी व्ह्यू बघायसाठी इतकी मोठी लाईन लागलेली आहे बघा.
छोटा आहे, हाईट जास्त नाही. कसे राजू तुला कसं? ही जी बग्गी आहे ही पूर्ण चांदीची आहे आणि बिकानेरची राणी जेव्हा इथे आली होती लग्न करून तर ही पूर्ण चांदीची बग्गी घेऊन आली होती, ती तीनशे साठ किलोची. Real picture.
तर आमचं सिटी पॅलेस बघून झालेलं आहे आणि खूप सुंदर पॅलेस आहे. टूर गाईड केले होते, त्याच्यामुळे काय झालं ना, त्यांनी प्रॉपर सगळ्या गोष्टी सांगितल्या आणि असे असे शॉर्टकट होते तिथे की तिथनं फक्त राजा येतो. तर त्या शॉर्टकट्स ते सुद्धा आम्हाला घेऊन आले डिरेक्टली. म्हणजे अं, ज्या एंड पॉईंटवर आम्ही होतो तिथनं डायरेक्ट आम्ही स्टार्ट पॉईंटला आलो विदिन फ्यू सेकंड्स. <laughs> तर अं, मस्त होती, मस्त, म्हणजे वर्थ व्हिजिटिंग होता.
जे वाटते का बरं असं गुजबम्स का बरं येतात, असं वाटतं की त्याच पाथवरनं राजे लोक चालले होते, त्यांचे फॅमिली मेंबर्स तिथनं चालले होते, तिथनं आता आपण त्या गोष्टी सगळ्या बघत आहे. तर त्याचा खरंच म्हणजे एक वेगळी एक्साइटमेंट राहते आणि खरंच खूप सुंदर पॅलेस आहे. हा मस्ट विजिट आहे. इथे parking V I P parking three fifty आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जर त्या टॉय ट्रेननी जायचं तर त्याचे पन्नास रुपये रेट आहे आणि अं, इथली जी एंट्री तिकीट आहे ही फोर हंड्रेड पर पर्सन आहे. तर आणि गाईडचे तुम्हाला पाचशे रुपये लागतील. तर या तुम्ही म्हणजे उदयपूरला आल्यावर सिटी पॅलेस मस्ट आहे.
आणि आता आम्ही जातो आहे बगोर की हवेली.
हवेली.
तिथे रात्रीला अ, रात्री अ, सात वाजता एक फंक्शन सुद्धा होतो तिथे. तर बघू जर त्याच्या तिकीट्स मिळाले. ऑनलाईन तर अवेलेबल नाही आहे, सोल्ड आउट दाखवते. पण ते बोलतात तिथे असं लिहिलं होतं की तुम्ही जर तिथे पाच वाजता आले आणि तिकीट काउंटरवर विचारलं तर मे बी जर लक राहिला तर भेटू शकते. So we are hoping for the best because हेच एक गोष्ट उदयपूरची आहे जी राहून जाईल आयुष्यभरासाठी आता, म्हणून आम्हाला ती बघायची होती. तर I hope ticket मिळेल. Let's see, तिथे जाऊन बघू, पॅलेस सुद्धा बघू. जर तिकीट मिळाली तर चांगलीच आहे, नाही तर मग इव्हनिंगचा प्लॅन चेंज करावा लागेल, काहीतरी चेंजेस प्लॅन मध्ये करावं लागेल. <laughs> म्हणजे झोपलेली आहे मागे. जियानाने छान असं एन्जॉय केला, पूर्ण पॅलेस वर चढली उतरली. फोटोज मात्र आम्हा दोघांना एकही काढून दिली नाही, तिलाच राहायचं होतं सगळ्या फोटोमध्ये. <laughs> तो टूर गाईड पण एवढा हसत होता. <laughs> खूप कार्टून आहे आमची पोरगी, प्रत्येक फोटो फ्रेम मध्ये यायचं असतं तिला.
आता झोपली, आता आता बरोबर नॅप घेईल ती गाडी चालू झाली की.
हा. <laughs>
हे दीपाली. मी आलेलो आहे जे एम बी मध्ये. इथे सगळ्याच गोष्टी छान मिळतात. कशी आहे? चला तर हा घेवर आम्ही टेस्ट करून बघू कसा आहे आणि दीपाली नक्की सांगेल. सांग, ट्राय कर. छान आहे, एन्जॉय. येतो मी पापडी चाट घेऊन. चला तर आम्ही आलेलो आहे साईबाबा पराठा सेंटरला. बघू इथे टेस्ट कशी आहे पराठ्याची.
भरपूर फेमस आहे हे उदयपूरमध्ये. एक्सपेक्ट.
ले जाओ आगे, सब खुश कर दिया वहाँ।
होलसेल शॉप से क्या भैया यहाँ पे?
होलसेल होलसेल वाला ही।
हाँ क्या?
अब सोने का कहाँ पहना हुआ है यार, इतना पैसे ही नहीं है, आई पे चला हुआ इसी में मेले में लेके आए, ये दिला दो ये दिला दो, इसमें ये दिला के बाद में चला गया घर पे।
नहीं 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 नहीं.
उसी में ज्यादा खुशी है.
हाँ उसी में खुशी भैया। भाई यही ले लो, अभी अभी पैसे ही नहीं है, कुछ ही नहीं मिलेगा भाई, यही ले लो।
ये कम से कम चौबीस घंटा बल्कि दो दिन तक खुशबू नहीं जाएगी।
अच्छा.
एक ये देखिए, तो कोको शनल का नाम सुना आपने कभी?
हाँ हाँ
हाँ, बहुत एक्सपेंसिव होता है वो।
हाँ,
अब कहाँ सुनेंगे आप?
ये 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 वाली स्प्रे.
हाँ, एक सेकंड निकालो, सुन आप। टच किया खाली मैंने, लगाया नहीं आप।
अच्छा, और ये कितना दिन चलेगा अंकल?
आप रेगुलर यूज़ करेंगे आप तो तीन महीने एक ड्रॉप, और कम से कम जितना कम लगाओगे ज़्यादा अच्छा रहेगा।
तीन दिन.
एक ड्रॉप इधर, एक ड्रॉप इधर।
आपका खुद का मैन्युफैक्चरिंग है ये पूरा?
आपकी कितनी,
जी
कौन सी जनरेशन है ये आपकी?
मैं मैं यहाँ पे बैठा हूँ सिक्सटी फोर से।
बाप.
अरे बाप रे.
एक चीज़ और बता दूँ, शायद आपको मज़ा आएगा, देखो कभी देखा नहीं होगा। फिंगर्स काउंट करिए मेरी, इधर देखिए आप आइए, कितनी है?
छः
एक देखी होगी,
वन टू थ्री
नॉर्मल है, नहीं तो आपने टेढ़ी मेरी जरूर देखी होगी।
छः.
हाँ, छह ही बता रहा हूँ तो नॉर्मल एकदम,
अरे सिक्स वन टू
आपके फैमिली में किसी को था क्या?
किसी को नहीं, मेरे को नहीं। यहाँ देखा होगा ऋतिक रोशन को है, दूसरे किसी को यहाँ होता है, किसी को यहाँ लटकता होता है, मेरा नॉर्मल आता है एकदम, समझे?
हाँ हाँ हाँ, नॉर्मल है एकदम.
मेरे father को नहीं देखा, सुना
oh my God,
अच्छा,
और सुना क्या देखा ही नहीं, और प्लस ग्रैंड फादर के बारे में भी नहीं सुना, मगर फोर फादर को तो मालूम है, बच्चों में तो नहीं है।
बट आपका हैंड ऐसे मतलब सिमेट्रिकल है, प्रॉपर है वो, ऐसा नहीं है
proper
वही तो बता रहा हूँ मैं, नॉर्मल है बिल्कुल, सब एकदम।
कि हाँ
जज नहीं कर सकते कि अच्छे होंगे, आप ये कह सकते हो बड़ा हाथ है मेरा, है ना, चौड़ा हाथ नजर
ना चौड़ा
हाँ हाँ
आता है,
आते.
हाँ, चौड़ा है थोड़ा.
चौड़ा हाथ नजर आता है।
<laughs>
बाप रे.
ये भी मेरे यहाँ की खूबी है, विशेषता है, अतर के साथ ये भी है।
<laughs>
चला तर शॉपिंग झाली आणि आता आम्ही आलेलो आहे मॉलमध्ये. दीपालीने अजून भरपूर शॉपिंग केली आहे, त्यामुळे आम्ही काही लेकवर गेलो नाही. रिझन दीपालीची शॉपिंग नव्हती, जियानाला बरं नाही आहे, थोडं टेम्परेचर तिला आलेलं आहे, त्यासोबत सर्दीसुद्धा आहे, त्याच्यामुळेच एक जवळच मॉल होता तर तिथे येऊन आम्ही थोडा एक्सप्लोअर करतोय. बघू इथे काय मिळते, कारण जियानासाठी अजून काही घेतलेलं नाही आहे राजस्थानमध्ये, तर तिच्यासाठी काहीतरी एक छोटीशी गोष्ट घेऊन येऊ. चला तर जियाना काय घ्यायचं? ड्रेस घ्यायचा? बरं नाही आहे तिला. हां बाळा, Still she is cooperating so well. You are really good girl Ziana. I am really proud of you.
चल बेटा.
आणि
आमची भाजी आणि पोळी बिलकुल सुटतच नाही.
नाही, पण आज दुपारी आपण खाल्लं खूप काही वेगळं,
त्यात पण ते पराठेच खाल्लं.
पराठा खाल्ला, बरोबर.
प्रणवला दुसरं काहीच जात नाही, फक्त भाजी पोळीच हवी आहे दोन्ही. आणि जियाना सेम झाली, सेम.
असं
पोळी दिली तर पनीर मागते आणि पनीर दिलं तर चपाती मागते ना जियाना.
चला तर फूड आम्ही एन्जॉय करू आणि मग करू आम्ही डिनर, सॉरी मग आम्ही जाऊ हॉटेलमध्ये, आराम करू. चला तर शॉपिंग झाली, दिवस आटोपला आणि आता जेवण करू आणि घरी जाऊ. घरी जाऊ म्हणजे हॉटेलमध्ये जाऊ आणि मग करू उद्या परत नागपूरला निघण्याची तयारी. चला तर मग हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. तर तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा आणि आनंदी राहा. Bye bye.